शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे सामान्य कार्यकर्ता पदाधिकाऱ्यांना भेटत नसल्याची तक्रार वारंवार होत असते. या तथ्य असल्याचं बुधवारी म्हणजेच वीस मार्चला दिसून आले. महिला पदाधिकारी उद्धव ठाकरेंना भेटायला हॉटेल रामा इंटरनॅशनल मध्ये आल्या, पण त्यांची भेट होऊ शकली नाही. उलट चंद्रकांत खैरे त्यांच्यावर चिडले. माध्यमांना याबद्दल प्रतिक्रिया देऊ नका असं देखील यावेळी त्यांना म्हटलंय. याबाबत माध्यमांनी महिला पदाधिकाऱ्यांना विचारले असता त्या म्हणाल्या, आता आम्हाला याची सर्व सवय झाली आहे.
मंगळवारी हिंगोलीत सभा घेऊन सायंकाळी छत्रपती संभाजीनगरला आल्यानंतर रात्री उद्धव ठाकरे यांनी जालना रोडवरील हॉटेल रामा इंटरनॅशनल या पंचतारिक हॉटेलमध्ये मुक्काम केला. आज सकाळी त्यांना बुलढाण्याला जायचे होते, त्याआधी त्यांना भेटता येईल या आशेने माजी महापौर कला ओझा आणि अन्य महिला पदाधिकारी आल्या होत्या. त्या त्यांच्या भेटीसाठी ताटकळत उभ्या असताना त्यांनी माजी खासदार चंद्रकांत खैरे यांच्याकडे आपले गाऱ्हाणे यावेळी मांडले आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.